Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कळंबोलीत अनधिकृत धंद्यांना ऊत, भंगारपासून गुटख्यापर्यंत सर्व धंदे जोरात सुरू. कळंबोलीमध्ये अनधिकृत धंद्यांना ऊत आला असून भंगारपासून गुटख्यापर्यंत सर्व धंदे तेजीत आहेत, तर काही पान टपऱ्यांवर दारूची विक्री केली जात आहे. कळंबोली पोलिसांचे याकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष होत असल्याने हे धंदे बंद करणे शक्य नसल्याचे नागरिकांचे मत आहे. गुटखा विक्रीला महाराष्ट्रात बंदी असताना टपरी व नाक्या नाक्यावर झोले घेऊन गुटखा विक्री केली जात आहे. कळंबोली स्टील मार्केट, खिडूकपाडा, रोडपाली ही गुटखा माफियांची ठिकाणे बनली असून यांच्याकडून सर्व टपऱ्यांना गुटखा पुरवला जात आहे. कळंबोली स्टील मार्केटमध्ये स्टील शिवाय कोणतीही वस्तू विक्रीला परवानगी नसताना येथे भंगाराच्या धंद्यांनी प्रस्थ मांडले आहे. चोरी केलेल्या गाड्यांची या मार्केटमध्ये पद्धतशीर विल्हेवाट लावली जात आहे. याबाबत भंगार दुकानदारांना विचारले असता यासाठी महिन्याला तगडा हप्ता देत आहोत अशी बिनधास्त प्रतिक्रिया देत आहे. येथील टपरीवर दारू विक्री करणाऱ्यांवर पनवेल उत्पादन शुल्क विभागाने आपली नोकरी शाबूत ठेवताना केसेस करण्याचे तेवढे काम केले आहे. त्यांना अनधिकृत दारूची दुकाने बंद करून आपला हप्ता बंद करायचा नाही. जनहितार्थ असणाऱ्या गुटखा बंदीचा चांगला परिणाम जनतेला होत नसला तरी पोलिसांची मात्र चांदी चांदी आहे असे मत सर्वसामान्य नागरिक व्यक्त करत आहेत. मुख्य म्हणजे अनधिकृत धंदे बंद करायचे, गुटखा बंदी ही कितपत अंमलात आणायची आणि कितपत नाही हे सर्वस्वी पोलीस अधिकाऱ्यांवर अवलंबून असते. कळंबोली ठाण्याचे तत्कालीन वरिष्ठ अधिकारी सतीश गायकवाड यांनी कळंबोली पोलीस ठाण्याची सूत्रे हाती घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणात गुटखा बंदी झालेली दिसून येत होती. आता नव्याने रुजू झालेल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना कदाचित गुटखा विक्रीची माहिती नसेल किंवा अर्थपूर्ण दुर्लक्ष केले जाते असे मत नागरिक व्यक्त करत आहेत. त्यामुळे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी अनधिकृत धंदे, गुटखा माफिया, स्टील माफिया यांच्यावर कारवाई करून हे अनधिकृत धंदे बंद करावे अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.